काय बघायचं खाल्लं. सुटला सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसोडकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी कोण होतोय? आड्याला बकासूर वजीर मध्ये रायफल आणि साई आणि पड्याल वजीर अतिशय सुंदर. गावला का? उचला अँब्युलन्स वाले घ्या. शेवटच्या क्षणी आपल्याला गिराईक आले. अँब्युलन्स वाले बैलगाडीचं शर्यत क्षेत्र सुंदर असं नियोजन आयोजन केलं सोमानं. फक्त सोमाच्या आदरा खातीर आजच्या या मैदानात बैल आला. अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले ताबडतोब स्टार्टर मारा. पायरा रातच्याला झाला कालेकरांचा आणि दिगंचीकरांचा. आणि हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र, इथं काहीही घडू शकतं. आताशी पळायला लागले कळालंय तवा. आम्ही पुकारतोय फायनल झाला तवापासून, परंतु तुमचं आमच्याकडे लक्षच नाही. काय करायचं आता तरी गॅपवर ठेवा. आता असू द्या, बऱ्याच दिवसानंतर एक नंबरचा मान आपल्याला मिळालेला आहे. नऊला सुद्धा या ठिकाणी फॉर्च्युनर आपणच आणावी. आओ त्यांना वारं पिऊ द्या, तुम्ही बाकीची गर्दी कमी करा, नाही तर ते गुदमारतील आणखीन. अँब्युलन्स वाले आहेत का? अँब्युलन्स वाले अँब्युलन्स वालेच घावलेत वाटतं.
या ड्रायव्हर लोक आपली बक्षीस घेऊन जा, बारीक ड्रायव्हर.